आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल आठ जानेवारी दोन हजार पंचवीस आज हा महाधम्मध्ज पंचरंगी दिन आहे जागतिक दिन आहे त्या अनुषंगाने नांदेड जिल्ह्यामध्ये गत वर्षापासून समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं महाधमध्वज महापदयात्रेचं आयोजन करण्यात येत असत गेल्या ये वर्षी वीस ते पंचवीस हजार उपासक उपासिका सहभागी होते याही वर्षी हजारो उपासक उपासिका या महाधमध्वज रॅलीमध्ये सहभागी झाले अठराशे ऐंशी मध्ये श्रीलंका या देशामध्ये विद्वान बौद्ध भेकोंची आणि विद्वान ग्रहस्थी उपासकांची एक बैठक झाली आणि सर्वानुमते म्हणजे असं ठरवण्यात आलं की विश्वामध्ये बौद्धांचा एक धम्मध्वज हो असावा त्या अनुषंगाने पंचरंगी धम्मध्वजाची हो निर्मिती झालेली आहे जो पंचरंगी धम्मध्वज हा हो निळा जो रंग आहे तो सर्व विश्वाला व्यापणारा आहे आकाशाचा निळा रंग आहे सर्व आकाशा मिळसत सर्व जगाला व्यापणारा आहे आणि हा जो पिवळा रंग आहे तो शुद्धतेचा प्रतीक आहे तांबडा जो रंग आहे तो शोड आणि निर्याच एक प्रतीक आहे त्याच्यानंतर जो पांढरा रंग आहे हा शुद्धतेचा शांततेचं प्रतीक आहे आणि जो केशरी रंग आहे ते त्यागाचं प्रतीक आहे त्यामुळे हा पंचरंगी धम्मध्वज म्हणजे भगवान बुद्धाच्या विचारातून भगवान बुद्धांच्या शरीरातून निघणाऱ्या आभांमधून हा तयार झालेला हा पंचरंगी धम्मध्वज आहे त्याच्यामुळं आपण या पंचरंगी धम्मध्वजाचा सन्मान केला पाहिजे आणि ज्याप्रमाणे भारतामध्ये तिरंगा ध्वज आपण आपल्या घरावर सव्वीस जानेवारी असेल पंधरा ऑगस्ट असेल म्हणजे आपण तिरंगा ध्वजाचा सन्मान करत असतो त्याचप्रमाणे बोधांनी सुद्धा दरवर्षी आठ जानेवारी रोजी आपल्या घरावर पंचरंगी धम्मध्वज दंग लावून त्याचा सन्मान केला पाहिजे आणि दरवर्षी आपण या महाधमध्वज महापद यात्रेमध्ये हजारोच्या संख्येनं सहभागी झालं पाहिजे जगाच्या पुढे भारताच्या पुढे या पंचरंगी धम्मध्वजाचा इतिहास आला पाहिजे बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे या तथागत भगवान बुद्धाने या जगाला शांतता शिकवलेली आहे मैत्रीची भावना शिकवलेली आहे करुणा शिकवलेली आहे शील सदाचाराची भावना शिकवलेली आहे त्यामुळे शील सदाचाराची जी भावना आहे ही जगभर पसरली पाहिजे मैत्री भावना जगभर पसरली पाहिजे भगवान बुद्धाचे शुद्ध विचार हे पोहोचवावेत अशी एक मंगल भावना या ठिकाणावर व्यक्त करतो या धम्म रॅलीच्या पाठीमागे बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा समाज संघटित व्हावा हाच एकमेव उद्देश आहे त्या अनुषंगाने या महाधमध्ज महापद यात्रेचं आयोजन केलेलं आहे सर्वांचं मंगल आज जागतिक पंचशील धम्म ध्वज दिन महाराष्ट्रातच नव्हे तर समस्त भारतामध्ये पहिल्यांदा गेल्या मागच्या वर्षीपासून आदरणीय भंते पैयाबुजे यांच्या मार्गदर्शनाखाली धम्म पदयात्रा धम्म पंचशील ध्वज पदयात्रा खुरगाव या श्रामनेर केंद्रापासून निघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ येऊन विसर्जित होत असते बाबासाहेब आंबेडकरांनी जो संदेश गौतम बुद्धाकडून स्वीकारला होता की शांती मानवधर्म आहे आणि तो मानव धर्म लोकांपर्यंत पोहोचावा अशी जी मानसिकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती आणि त्या मानसिकतेच्या पोटीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध धम्म देऊन आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा हक्क आणि अधिकार प्राप्त करून दिला आणि त्याच्यासाठीच म्हणून आम्ही सर्वजण बौद्ध धम्माचे पूर्णत्वानं अनुयायी व्हावत त्याच उद्देशानं श्रीलंकेमध्ये ज्या पद्धतीने एक आपला ध्वज असला पाहिजे म्हणून पंचशील ध्वजाची निर्मिती एकशे पंचेचाळीस वर्षापूर्वी झाली आणि तेव्हापासून पंचशिलेचे पाच रंग वेगवेगळ्या पद्धतीचे दाखवण्यात आले मग त्याच्यामध्ये शांती असेल त्याच्यात करुणा असेल त्याच्यात त्याग असेल त्यात आपली निर्मळ भूमिका असेल या सगळ्या माध्यमातून पंचशील ध्वज हा बौद्ध धर्मियांना अतिशय प्रेरणा देणारा आणि मानाचा सन्मानाचा तो पंचशील ध्वज आहे तो सर्वांनी अंगीकारावा आणि माझी समस्त बौद्ध नम्रतेचं आव्हान आहे की पुढच्या वर्षीपासून आठ जानेवारीला प्रत्येकानं आपल्या घरी पंचशील धम्मध्वजाचं ध्वजारोहण करून पंचशील ध्वजाचा सन्मान वाढवावा बौद्ध धम्माचा सन्मान वाढवावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बाबा अभिप्रेत असलेला बौद्ध धम्म त्यांच्या मार्गाने नेण्याचा आपण प्रयत्न करावा